साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. गटारीत पडलेल्या पक्षाला एजाज शेख या युवकाने दिले जीवदान. येवला शहरातील बजरंग मार्केट येथे असलेल्या शू पॅलेस या चप्पल बूट दुकानाच्या जवळ असलेल्या गटारीमध्ये एक पक्षी रात्रीच्या सुमारास पडला असल्याचे एजाज शेख या युवकाला दिसताच त्यांनी त्वरित गटारीत पडलेल्या पक्षाला बाहेर काढत जीवदान दिले. ओला झालेल्या पक्षाला स्वच्छ करून लाईट लावत त्या पक्षाला काही वेळ निगराणीखाली ठेवले. अखेर पक्षी व्यवस्थित पंख पसरू लागल्याने त्यांनी या पक्षाला त्याच्या अधिवासात सोडून दिले. पक्षाला जीवनदान दिल्याने सर्वत्र एजाज शेख यांचे कौतुक होत आहे.